31 डिसेंबर आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी होणारी संभाव्य गर्दी आणि वाहतुकीचे नियोजन सुलभ व्हावे यासाठी सामाजिक बांधिलकी जपत पनवेल येथील लाईफ लाईन हॉस्पिटलने पनवेल शहर वाहतूक शाखेला 20 लोखंडी बॅरिकेड्स भेट दिले आहेत. तत्कालीन पोलीस निरीक्षक संजय शांताराम पाटील यांच्या विशेष समन्वयातून हा मदतीचा हात देण्यात आला आहे. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला शहरात वाहनांची मोठी वर्दळ असते. या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि वाहतूक शिस्तबद्ध ठेवण्यासाठी बॅरिकेड्सची मोठी आवश्यकता भासते. ही गरज ओळखून लाईफलाईन हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश पाटील आणि डॉक्टर जयश्री पाटील यांनी आपल्या हॉस्पिटलच्या वतीने हे 20 बॅरिकेड्स पोलीस प्रशासनाला उपलब्ध करून दिले. यावेळी पनवेल शहर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्या उपस्थितीत हे बॅरिकेड स्वीकारण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने डॉक्टर प्रकाश पाटील, डॉक्टर जयश्री पाटील आणि तत्कालीन पोलीस निरीक्षक संजय पाटील यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.